नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सागर पेपर वाचत असतो. इंद्राताई म्हणू लागतात, स्वाती अगं सागरला चहा तरी दे. तर आता मुक्ता विचारते, सागर तुम्ही अगोदर नाश्ता करणार आहात की चहा? तर सागर म्हणतो, नाही नको, मला चहाच हवा आहे. असं म्हणत सागर चहा मागतो. तर त्याचवेळी तिथे कोमल येते आणि म्हणू लागते, वहिनी अगं नाश्ता काय बनवला आहेस? तर मुक्ता म्हणते, नाश्ता तर बनवला आहे, परंतु तुला काही स्पेशल डिश हवी आहे का? तसं असेल तर मला सांग, मी तुला बनवून देईन. आता कोमल शांत होते. आता कोमलला काय बोलावं काहीच कळत नाही, कारण कोमलला स्पेशल डिश हवी असते आणि म्हणूनच कोमल म्हणते, काल मम्मीला मी लोणी घेऊन येताना पाहिलं आहे आणि लोणी पाहून मला थालीपीठ खाण्याच्या क्रेविंग्स आले आहेत. तर मुक्ता म्हणते, अच्छा, म्हणजे एका मुलीला आता खाण्याच्या क्रेविंग्स होऊ लागल्या आहेत, तर मग पटकन मी बनवते, तसंही थालीपीठची भाजणी आहेच. असं म्हणत मुक्ता ही थालीपीठ बनवायला घेत असते. तर कोमल म्हणू लागते, नाही नको वहिनी, अगं आज पोहे आहेत ना, मग मी पोहे खाऊन घेते, उगाच नको तू बनवूस, उद्या बनव ना, चालेल. तर मुक्ता म्हणते, अगं पण तुला खायची इच्छा झाली आहे ना, मग थांब ना बनवते. तर कोमल म्हणते, वहिनी अगं नको ना. तर सागर म्हणतो, हे बरं आहे, पदार्थांची नावं सांगायची आणि ज्यावेळी बनवायला घेतात त्यावेळी म्हणायचं की नाही नको, मला नको आहेत. तर आता मुक्ता म्हणते, कोमल अगं बोल ना, तुला हवं आहे का? तर कोमल म्हणते, नाही वहिनी नको आहे. असं म्हणत आता कोमल नकार देते. इंद्राताई म्हणतात, खा खा, तुला जे काही हवं आहे ते बनवून घे. थालीपीठ, साबुदाण्याची खिचडी, सोड्याचं कालवण, बांगडा फ्राय, तुला जे जे हवं आहे ते सगळं काही करून मिळणार आहे, तुझ्या सगळ्या फरमाईश पूर्ण होणार आहेत. असं म्हणत इंद्राताई कोमलला म्हणत असतात की तुला जे काही हवं आहे ते आम्हाला सांग, अगदी बिनधास्त सांग, आम्ही तुला सगळं काही बनवून घालणार आहोत, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहोत. परंतु काय गं, लग्न झाल्यानंतर अभिषेक अमेरिकेला जाणार आहेत ना, मग त्यांच्यासोबत तूही जाणार आहेस, मग मला सांग स्वातीच्या हातचं भरलेलं पापलेट तुला कसं खायला मिळणार आहे? आता कोमल म्हणू लागते, दादू सारे बघ ना, सर्वजण मलाच चिडवत आहेत. तर सागर म्हणतो, कोणी काही चुकीचं बोलतंय का, अगदी खरंच आहे ते. तर आता कोमल म्हणते, बाई अरे तू सुद्धा. तर त्यानंतर कोमल जरा रुसलेली असते. सागर म्हणू लागतो, एक मिनिट, कसं आहे ना, अभिषेक जरी अमेरिकेला जात असला तरी अभिषेकचं कोमलवर जीवापाड प्रेम आहे आणि तो खरंच अगदी मनापासून तिच्यावर प्रेम करत आहे, त्यामुळे तिला जे काही हवं आहे ते तो बनवून घालेलच, मला खात्री आहे. तर आता कोमल म्हणते, एक मिनिट, अभिषेक डॉक्टर आहे, शेफ नाही. तर आता स्वाती म्हणू लागते, अच्छा हे तुला आता आठवलंय का? त्या दिवशी तर म्हणत होतीस की अभिषेक माझ्यासाठी हे बनवणार आहे, ते बनवणार आहे, आणि आता तर लगेच अभिषेकची बाजू घेत आहेस. आता मात्र कोमल काहीच बोलत नाही. तर स्वाती पुढे म्हणू लागते, बाय the way Mukta mummy, लग्नानंतर प्रत्येक पुरुषाला सेफ राहायचं असेल तर शेफ बनतातच. तर आता मुक्ता विचारते, काय? तर आता स्वाती म्हणू लागते, हो.
अगं लग्ना अगोदर पाणी उकळताही न येणारा पुरुष लग्नानंतर पुढे जाऊन बायकोसाठी पुरणपोळी बनवतो काय, केक बनवतो काय? आता सर्वजण सागरकडे पाहू लागतात. तर स्वाती पुढे म्हणते, याचं उत्तम उदाहरण कुठे आहे माहीत आहे का? तर आता कोमल मुद्दामूनच विचारते, कुठे आहे गं? तर स्वाती म्हणू लागते, तुझ्या मागे झोपाळ्यावर झुलतंय. असं म्हणत सर्वजण सागरवर हसू लागतात. तर स्वाती पुढे म्हणते, त्यामुळे काही काळजी करू नकोस कोमल, अभिषेक सुद्धा तुझ्यासाठी सर्व काही बनवणार आहे, मला पूर्ण खात्री आहे. इंद्राताई म्हणू लागतात, हो अभिषेक पूर्ण काळजी घेईल हिची, मला पूर्ण खात्री आहे आणि असा जावई शोधूनही सापडणार नाही, तिला हवं नको ते सगळं काही करून घालतील. खरंच कोमल तू खूप नशीबवान आहेस. असं म्हणत इंद्राताई कोमलचं कौतुक करू लागतात. परंतु मुक्ताला मात्र वाईट वाटत असतं. आता मुक्ता मनाशीच म्हणते, अभिषेकच्याबद्दल सगळ्यांच्या डोळ्यावर प्रेमाची पट्टी आहे, परंतु हे कौतुक अजून वाढत जाण्या अगोदरच काहीतरी पुरावा हाती लागायलाच हवा, अभिषेकचं सत्य समोर यायलाच हवं. मुक्ता विचार करू लागते की काय करावं, कारण मुक्ताला कोमलसोबत घरच्या प्रत्येक व्यक्तीची काळजी असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ताने सांगितल्याप्रमाणे आणि मुक्ताला वचन दिल्याप्रमाणे आता मिहीर मिशन अभिषेक पूर्ण करण्यासाठी अभिषेकच्या मागावर असतो. आता अभिषेक गुरुजींना भेटण्यासाठी एका ठिकाणी आलेला असतो. तर आता मिहीरही त्याचा पाठलाग करत असतो, परंतु अभिषेकला मात्र यातलं काहीच माहीत नसतं. आता अभिषेक गुरुजींना भेटण्यासाठी त्यांच्या ऑफिसमध्ये येतो आणि म्हणू लागतो, नमस्कार गुरुजी, ओळखलात का मला? तर गुरुजी म्हणू लागतात, कोण आपण? अभिषेक म्हणू लागतो, येण्यापूर्वी मी तुम्हाला कॉल केला होता, अभिषेक केनी. तर आता गुरुजी म्हणतात, हा हा ओळखलं, बोला ना काय काम होतं? तर आता अभिषेक गुरुजींना म्हणू लागतो, मला माझ्या आणि माझ्या बायकोच्या म्हणजेच अनुजा केनीच्या लग्नाची पावती हवी होती आणि त्यासाठीच मी इथे आलो आहे. आता मिहीर हे सगळं काही खिडकीतून ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. हे सर्व काही मिहीर पाहतही असतो. तर गुरुजी अभिषेककडे पाहू लागतात. तर अभिषेक म्हणू लागतो, गुरुजी तुम्ही असं का पाहत आहात माझ्याकडे? तर आता गुरुजी म्हणू लागतात, अहो ती पावती तर आम्ही तुम्हाला तेव्हाच दिली होती. तर अभिषेक म्हणू लागतो की हो ती पावती तुम्ही आम्हाला दिली होती. तर गुरुजी म्हणू लागतात, तुम्ही अजूनही तुमच्या लग्नाची नोंद करून घेतली नाही आहे का? तर अभिषेक म्हणतो, नाही, कामाच्या गडबडीमध्ये राहून गेली आहे आणि तीच नोंद करण्यासाठी आता ओरिजिनल पावतीची गरज आहे. तर गुरुजी म्हणू लागतात, ठीक आहे, मी तुम्हाला माझ्याकडून एक झेरॉक्स कॉपी देतो. तर आता अभिषेक म्हणू लागतो, नाही, मला ओरिजिनलच कॉपी हवी आहे. तर गुरुजी म्हणू लागतात, ते कसं शक्य आहे, कारण आमच्या दस्तऐवजामध्ये आम्ही एक पावती आमच्याजवळ ठेवतो, खरं तर ती कार्बन कॉपी असते आणि ती कार्बन कॉपी आम्ही कोणालाही देऊ शकत नाही. तर अभिषेक म्हणू लागतो, परंतु गुरुजी मला ती कार्बन कॉपीच हवी आहे. गुरुजी म्हणतात, परंतु ते कसं शक्य आहे? अभिषेक म्हणू लागतो, शक्य आहे. असं म्हणत आता अभिषेक भरपूर पैसे गुरुजींना दाखवत म्हणू लागतो, आता तरी जमेल ना? आता मात्र गुरुजी शांतच होतात. आता हे सर्व पाहिल्यानंतर मिहीरला तर धक्काच बसतो.
अभिषेक गुरुजींना विचारतो, आता तरी देता येईल का पावती? तर आता गुरुजी कुठलाही विचार न करता लगेच ती कार्बन कॉपी अभिषेकला देतात. अभिषेक मनाशीच म्हणू लागतो, झालं, माझं शेवटचं कामही पूर्ण झालं. मला माहीत होतं मुक्ता आणि मिहीर या कार्बन कॉपीपर्यंत नक्कीच पोहोचले असते, परंतु आता ती कार्बन कॉपीही माझ्याच हाती आहे. तसंही लग्नामध्ये माझे आणि अनुचे फोटोही काढले गेले नाही आहेत आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे लग्नाचं रजिस्ट्रेशनही झालं नाही आहे. त्यामुळे आता मुक्ता आणि मिहीरच्या हाती माझ्याविरुद्ध कुठलाही पुरावा लागू शकत नाही. मुक्ता आणि मिहीर, तुम्ही कितीही प्रयत्न करा, परंतु मी नेहमी तुमच्या पुढे एक पाऊल असणारच, असं म्हणत अभिषेक खुश होतो. तर आता गुरुजी अभिषेकला विचारतात, अजून तुम्हाला काही हवं आहे का? तर अभिषेक म्हणतो, कोण आपण? मी तुम्हाला ओळखत नाही. तर गुरुजी म्हणू लागतात, असं काय करताय? अहो आताच तर मी तुम्हाला एक कार्बन कॉपी दिली आहे आणि तीसुद्धा महत्त्वाची. तर आता अभिषेक म्हणू लागतो, हो हो मला माहीत आहे, परंतु आता ज्याप्रमाणे मी रिॲक्ट झालो त्याचप्रमाणे तुम्हालाही रिॲक्ट व्हायचं आहे. कारण कसं आहे ना, जर कोणी तुमच्याजवळ माझ्याबद्दल चौकशी केली किंवा माझ्याबद्दल काही विचारलं तर मी ओळखत नाही, हा कोण आहे हाच प्रश्न तुम्ही त्यांना विचारायचा आहे. तर गुरुजी म्हणू लागतात, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला ओळखत आहे हे मी कोणालाही दाखवून देणार नाही, असं म्हणत आता गुरुजीही अभिषेकच्या प्लॅनमध्ये सामील होतात. तेही अभिषेकला साथ द्यायला तयार होतात. तर आता हे सगळं काही मिहीरने तर ऐकलेलंच असतं. तर मिहीर मनाशीच म्हणू लागतो, खरंच मुक्तावहिनीचा संशय अगदी खरा ठरणार आहे, कारण हा अभिषेक साधा मुलगा नाही आहे. हा इथे आला याचा अर्थ हाच होतो की कदाचित याचं लग्न झालं असावं आणि त्याचाच मॅरिज सर्टिफिकेट किंवा इतर कुठली तरी पावती घेऊन जाण्यासाठीच तो इथे आला आहे. आता मला हे लगेच मुक्ता वहिनीला कळवावंच लागेल. आता अभिषेक निघालेला असतो. अभिषेकला पाहताच मिहीर लपून राहतो आणि लगेच तो लकीजवळ येतो. लकी विचारतो, काय झाले, काही मिळालं का? तर आता मिहीर म्हणू लागतो, एक मिनिट, असं म्हणत त्याच्या हातात हेडफोन देतो आणि म्हणू लागतो, हे घे, आता वहिनीला आणि मी तुला एकत्रच सांगतो, असं म्हणत आता मिहीर मुक्ताला म्हणू लागतो, वहिनी तुझा संशय अगदी खरा ठरणार आहे, कारण आता जे दृश्य मी पाहिलं त्या दृश्यावरून असं वाटत आहे की अभिषेक हा साधारण मुलगा नाही आहे. तर मुक्ता म्हणते, मला वाटलंच होतं की हा अभिषेक नक्कीच काहीतरी हेतू पकडूनच इथे आला आहे, परंतु आता नक्की काय घडलं? तर मिहीर म्हणू लागतो, मी त्याचा पाठलाग केला तर तो एका ठिकाणी गुरुजींना भेटण्यासाठी आला होता आणि त्याने गुरुजींकडून कदाचित मॅरिड सर्टिफिकेट किंवा एखादी पावती घेतली असावी, कारण स्पष्ट असं काहीच ऐकता आलं नाही, परंतु एवढं मात्र ऐकायला आलं की पावती, मॅरिड सर्टिफिकेट आणि नोंदणी याचा अर्थ हाच होतो की त्याचं कदाचित. तर मुक्ता म्हणते, या मुलाचं लग्न झालं असावं याची मला पूर्ण खात्री आहे. आता ते काहीही झालं तरी त्याच्या हातात असणारी ती पावती तुम्ही मिळवायची आहे. तर लकी म्हणू लागतो, खरंच हा तर मुलगा खूप डेंजर निघाला, दिसतोय तर साधा. मुक्ता म्हणते, मी तेच तुम्हा सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु घरात कोणीही माझं ऐकून घ्यायला काही तयारच नाही आहेत. मी कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी मम्मी, सागर, कोमल या सगळ्यांचाच अभिषेकवर विश्वास बसला आहे आणि त्यामुळेच मी कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कोणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाहीत. परंतु हा मुलगा समजतो कोण स्वतःला? एकदा का सत्य त्याचं बाहेर आलं की मी त्याला सोडणार नाही. आता त्याचवेळी सागर किचनमध्ये आलेला असतो. आता मुक्ता खूप चिडलेली असते. ते पाहून सागर म्हणू लागतो, खरंच मुक्ता आजकाल खूप चिडलेल्या असतात. कदाचित घरची कामं, क्लिनिकची कामं आणि त्यात आता कोमलचा साखरपुडा या सगळ्यामध्ये त्या थकून जात असतील. आता मलाच काहीतरी त्यांच्यासाठी करावं लागेल. आता सागर गंमत करायची म्हणून डोक्यामध्ये कढई घालतो आणि हातामध्ये कुकरचं झाकण घेतो आणि मुक्ताच्या समोर येतो. तर मुक्ता विचारते, काय हे सागर? तर दुसरीकडे मिहीर म्हणतो, वहिनी चल आम्ही फोन ठेवतो, कारण आम्हाला आमचं मिशन पूर्ण करायचं आहे. असं म्हणत मिहीर फोन ठेवतो. तर मुक्ता म्हणते, सागर अहो खरंच तुम्ही काय कराल ना, मला काहीच कळत नाही. सागर म्हणतो, अहो तुम्ही आजकाल एवढ्या चिडलेल्या असता, मग तुमच्याकडून जर सुटका करून घ्यायची असेल तर स्वतःचं असं संरक्षण करावंच लागेल ना. मुक्ता म्हणते, सागर अहो काय बोलताय हे? तर सागर म्हणतो, हो ना, अहो आजकाल तुम्ही एवढ्या चिडलेल्या पाहून खरंच खूप वाईटही वाटतं आणि भीतीही वाटत असते. तर त्यानंतर सागर मुक्ताला म्हणतो, आपण एक काम करूयात का, दोन दिवसासाठी बाहेर कुठेतरी फिरायला जाऊयात का? तर मुक्ता विचारते काय? तर सागर म्हणतो, हो ना, तुम्ही एवढ्या थकला आहात, मग दोन दिवसासाठी तरी कुठेतरी जाऊन येऊयात. तर मुक्ता म्हणते, दोन दिवस? सागर म्हणतो, हो हो दोनच दिवस म्हणालो, दोन महिने नाही म्हणालो आहे की एवढा आश्चर्याचा धक्का बसायला. त्यापेक्षा आपण एक काम करूया का, कोमल आणि अभिषेक लग्नानंतर फिरायला जाणारच आहेत, मग आपणही जाऊ, परंतु आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊ, बालीला जाऊ. तर आता मुक्ता हे सगळं काही ऐकून घेत असते आणि ती आता फलिता गरम करत असते. सागर विचारतो, हे काय करताय? मुक्ता म्हणते, काही नाही, तुमची जी स्वप्ननगरी चालू आहे ना त्यातून तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न, भविष्याचा विचार करताय, परंतु वर्तमानाचं काम झालं आहे का? तुम्हाला मेनू फिक्स करायला सांगितलं होतं, केला आहे का? कॅटरर्सशी बोललात का तुम्ही? नाही ना. मेनू जर बदलला तर काय करणार आहात? तर सागर म्हणू लागतो, बरोबर आहे, एक वेळ मेनू बदलेल, परंतु तुम्ही बदलणार नाही आहात, अशाच राहणार आहात कायम अनरोमॅन्टिक कोळी. तर आता मुक्ता म्हणते, झालं, आला का तुमच्यातील कडू कोळी बाहेर? तर सागर म्हणतो, वा, म्हणजे आतासुद्धा तुम्ही मलाच बोलणार आहात. आता सागर थोडा मुक्तावर चिडतो आणि लगेचच तिथून निघून जातो. तर दुसरीकडे मुक्ताचा जीव मात्र कासावीस होत असतो. नक्की काय घडणार आहे याचा विचार मुक्ताच्या मनात चालू असतो. आता मुक्ताने सांगितल्याप्रमाणे एन्व्हलप मिळवण्यासाठी मिहीर आता अभिषेकच्या मागावर असतो. आता अभिषेक गुरुजींच्या ऑफिसमधून बाहेर येताच मिहीर त्याला धक्का देतो आणि त्याच्या हातील एन्व्हलप मिळवतो. आता एन्व्हलप मिळवल्यानंतर लगेच मिहीर लकीकडे येतो आणि म्हणू लागतो, काम झालं आहे. आणि म्हणूनच तो मुक्ताला फोन करून म्हणू लागतो, वहिनी आपलं काम झालं आहे. तर मुक्ता म्हणते, म्हणजे एन्व्हलप मिळाला आहे तर? तर मिहीर म्हणतो, हो. तर मुक्ता म्हणू लागते, लवकरात लवकर तो एन्व्हलप घेऊन घरी या, कारण घरच्यांना लवकरात लवकर अभिषेक खरा कसा आहे हे दाखवून द्यावंच लागेल. आता हे सगळं काही सावनीने ऐकलेलं असतं, परंतु नक्की पूर्ण काय आहे हे सावनीने न ऐकल्यामुळे सावनी विचार करत म्हणू लागते, मुक्ता नक्की कशाबद्दल बोलत आहे? परंतु मुक्ता तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आता अभिषेकही घरी निघालेला असतो, परंतु पुन्हा एकदा अभिषेक एन्व्हलप खोलून पाहतो की नक्की त्यामध्ये सर्टिफिकेट आहे का. आता ज्यावेळी अभिषेक पाहतो त्यावेळी अभिषेकच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्यामध्ये तर दुसरेच डॉक्युमेंट असतात. आता अभिषेकला काय करावं काहीच कळत नसतं. अभिषेक म्हणू लागतो, आता हंटरवाली सावनी मला काही सोडणार नाही आणि म्हणूनच काही करून तिला सत्य सांगावंच लागणार असा विचार करत आता अभिषेक सावनीला फोन करतो आणि घडलेला सर्व प्रकार सांगत म्हणू लागतो, मी गुरुजींकडून माझ्या लग्नाची महत्त्वाची पावती घेतली आहे आणि सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती आता माझ्या हाती नाही. आता हे ऐकल्यानंतर सावनी म्हणते, नाही म्हणजे? तर आता अभिषेक म्हणू लागतो, एका व्यक्तीचा मला धक्का लागला आणि तिथेच तो एन्व्हलप अदलाबदल झाला. आता एन्व्हलप हा शब्द ऐकल्यानंतर सावनी म्हणू लागते, एन्व्हलप. आता सावनीच्या मुक्ताचं बोलणं लक्षात येतं आणि सावनी म्हणू लागते, अरे मूर्ख बैला, ते एन्व्हलप अदलाबदल झालं नाही आहे आणि चुकून झालं नाही, तर ज्या व्यक्तीने तुझ्या हातून एन्व्हलप अदलाबदल केला आहे ती व्यक्ती म्हणजे मिहीरच होती. आता कुठल्याही क्षणी मिहीर घरी येईल आणि तुझं सत्य सर्वांसमोर उघड होईल, आता काहीही कर. आता मात्र अभिषेक घाबरलेला असतो. अभिषेकला काय करावं काहीच कळत नसतं. सावनी म्हणू लागते, मूर्खा फोन ठेव, आता मलाच काहीतरी करावं लागेल असं म्हणत सावनी विचार करू लागते. आता आपलं सत्य बाहेर येणार नाही ना याची सावनीला भीती वाटत असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सावनी मुद्दामहून लादी पुसायला घेते. आता मिहीर घाईघाईने आलेला असतो. आता त्या पाण्यावरून मिहीर घसरतो आणि मिहीरच्या हातातील एन्व्हलप नकळतच आता पाण्याच्या बादलीत पडतो. आता त्यामुळे तो पुरावाही नष्ट झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनी अभिषेकला भेटायला येते आणि म्हणू लागते, नको तो आगाऊपणा करू नको, तुला जेवढं सांगितलंय ना तेवढं कर. तुला फक्त कोमलचं प्रेम जिंकायला सांगितलं आहे, तिचं मन वळवायला सांगितलं आहे, बाकी काय करायचं आहे ना ते मी बघेन. मुक्ता आणि मिहीरचं काय करायचं ते माझं मी बघून घेईन असं म्हणत ती अभिषेकवर चिडते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ता कोमलला म्हणू लागते, कधीही काही बोलावंसं वाटलं, कधीही काही खटकलं तर अगदी बिनधास्तपणे येऊन माझ्याशी बोल, आम्हा घरातील सगळ्यांशी बोल, परंतु मनात कोणत्याही गोष्टी ठेवू नकोस असं ती कोमलला समजावू लागते. आता हे सर्व बोलणं सावनीने ऐकलेलं असतं. आता मुक्ता अभिषेकचं सत्य सर्वांसमोर कशाप्रकारे आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.